नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळची घटना मला सांगू वाटेना, पण वाटले कुठेतरी मन मोकळं करायला पाहिजे. आज सकाळी एक नाश्ता करण्यासाठी मी माझ्या रूममधून गेलो आणि मी नाश्ता घेतला. नाश्ता घेतल्यानंतर त्याच कडेला एक आजी बसल्या होत्या. त्यांच्याकडे बघितलं त्यांच्याकडे बघितलं की त्यांची चेहऱ्यावरची मुद्रा कळाली मला की ह्या आजींना काहीतरी नडलेलं आहे. मग नडलेलं आहे म्हटल्यानंतर मी आजीच्या जवळ गेलो आणि बघण्याच्या आधी पुन्हा माघारी आलो आणि म्हणलं आजीला नाश्ता द्यावा. मनामध्ये भीती होती, एखाद्या माणसाला जर नसेल पाहिजे तर एखादा माणूस डायरेक्ट म्हणू शकतो की बाबा तुम्हाला कोण नाश्ता देणार, म्हणून मनामध्ये माझ्यासुद्धा भीती होती की आजीला नाश्ता कसा द्यावा. पण घेतली एक नाश्ता आणि आजीच्या जवळ गेलो. आजीला म्हणलं हा आजी करा नाश्ता. मग आजीने कुठलाही न विचार करता तो नाश्ता घेतला आणि खायला लागली. खूप मनामध्ये वाईट वाटलं की आज अशा व्यक्ती की ज्यांच्याकडे खाण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. खूप वाईट वाटलं. अजून एक प्लेट आणली, आजीला भरपूर खायला घातलं आणि मग आजीला विचारलं की आजी तुम्ही कुठल्या काय, तर मला आजीने सगळं सांगितलं. मी त्या आजीचं नाव बी घेणार नाही किंवा त्यांच्या कुणाचं नाव बी घेणार नाही. तर आजीने मला सांगितलं की मला तीन मुलं आहेत आणि खूप गरिबीतून मी मुलांचं शिक्षण केलेलं आहे आणि तिन्हीही माझी मुलं आज मोठ्या हुद्द्यावर आहेत. मग मी आजीला विचारलं की आजी असं नेमकं काय झालं की तुमच्यावर ही पाळी आली? तर म्हणले आजी माझ्या तिन्ही मुलाचं ठरलं, आईला चार चार महिने सांभाळायचं, तर ती मी चार चार महिने प्रत्येक लेकाकडे जायला लागली. पण असं दिवस यायचं म्हणले की मला एखाद्या मुलाचं मुलगा आजारी पडला, मुलगी आजारी पडली तर त्यांच्याकडे मला जाऊ वाटायचं, म्हणून मी तिथे जायची. मग कधी तिकडं राहायची, कधी इकडं राहायची. असं करत मग सुनांना सुद्धा वाटू लागलं की म्हातारी आमचं खातीन लोकांच्यात जाऊन काम करते. मग सगळ्यांनी तिरस्कार करायला लागली आणि मला सगळी टाळायला लागली आणि त्या आजी रडायला लागली. ह्याच लेकरांना नऊ महिने पोटात सांभाळलं मी म्हणली, आणि ह्यांच्यासाठी लहानपणीच ह्यांचा बाप वारला होता. हे कोण दुसरीला होतं, कोण तिसरीला होतं, आणि ह्या लेकरांना हाताच्या फोडासारखं सांभाळलं म्हणली मी. आणि आज किती वाईट दिवस आले म्हणली, आज मला भीक मागायची पाळी आली. आणि हे बघत असताना किंवा हे ऐकत असताना कधी माझ्या डोळ्यातनं पाणी आलं मला सुद्धा कळलं नाही. तर मी तरुण पिढीला नक्की एकच सांगेन, ते पुन्हा आजीला मी लावलं, आमच्या काय बऱ्या अजून काय गोष्टी झाल्या त्या मी काय सांगत नाही. तर मी तरुण पोरांना मी नक्की एक सांगेल की बाबांनो, ज्या आईबापाने आपल्याला नऊ महिने पोटात सांभाळलं, आईने सांभाळलं, त्या आईबापांना विसरू नका. कारण आज आपण जर नाही सांभाळलं तर उद्या सुद्धा आपल्याला कोण सांभाळणार नाही, हे देखील लक्षात ठेवा.